7 महिन्याचं बाळ ज्याने जेमतेम जग बघायला सुरुवात केली होती, त्याचा 21व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाल्याची भयंकर घटना घडली. ही दुर्दैवी घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आईच्या कडेवरून हे बाळ खाली पडल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीवरून खिडकी बंद करत असताना आईचा तोल गेला आणि तिच्या कडेवरील 7 महिन्याचं बाळ 21व्या मजल्यावरून खाली पडलं. यात त्या 7 महिन्याच्या बाळाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना विरारच्या बोडीज परिसरात बुधवारी 23 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की विकी सदाने आणि त्याची पत्नी पूजा सदाने यांना 7 वर्षानंतर मुलगा झाला होता. त्याचं नाव विक्रांत ठेवण्यात आले होते. विक्रांत हा 7 महिन्याचा होता. मुलाचे वडील विकी सदाने हे नेहमीप्रमाणे कामावर गेले होते. बाळाला बघण्यासाठी काही नातेवाईक घरी आले होते. पूजा सदाने, मुलाची आई, बाळाला कडेवर घेतले होते. याच दरम्यान बाळाला खांद्यावर घेऊन ती त्यांच्या खोलीतील खिडकी बंद करण्यासाठी गेल्या. खिडकीजवळ लादीवर पाणी असल्याने त्यांचा पाय घसरला. पाण्यावर पाय घसरून तोल गेल्यामुळे पूजा सदाने यांच्या कडेवर असलेले त्यांचे 7 महिन्याचे बाळ 21व्या मजल्यावरून त्यांच्या खोलीच्या खिडकीतून बाहेर पडले. बाळाच्या आईने विक्रांतला तात्काळ रुग्णालयात नेले, मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.